जालन्यात विनापरवाना फटाका दुकानावर धडक कारवाई, अग्निशामक दलाकडून दुकान सील. जालना शहराच्या गजबजलेल्या सराफा बाजार परिसरात एकाच परवान्यावर दोन दुकाने थाटून अनधिकृतपणे फटाके विक्री करणाऱ्या प्रकाश जैन यांच्या दुकानावर अखेर प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारला आहे. आज सकाळी महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाने पोलीस बंदोबस्तात या अनधिकृत दुकानाला सील ठोकले. नेमके प्रकरण काय? सराफा बाजारातील सखाराम जैन यांच्या नावे मालमत्ता क्र. दोन एक चार सात आठ या ठिकाणी फटाके विक्रीचा अधिकृत परवाना देण्यात आला होता. मात्र याच परवान्याचा आधार घेत मालमत्ता क्र. दोन एक चार सात सातमध्ये कोणत्याही सक्षम प्राधिकरणाची परवानगी नसताना प्रकाश सखाराम जैन, अमोल जैन आणि विशाल जैन हे बेकायदेशीरपणे फटाक्यांची विक्री करत होते. प्रशासकीय कारवाईचा घटनाक्रम. या गंभीर बाबीची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व कागदपत्रांची पडताळणी केली होती. त्यानंतर पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस जिल्हाधिकाऱ्यांनी हे अनधिकृत दुकान सील करण्याचे आदेश दिले होते. विभागीय आयुक्तांचा निर्णय. या आदेशाविरोधात दाद मागितली असता छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांनीही जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय कायम ठेवला. एकवीस मार्च दोन हजार पंचवीस अपर जिल्हादंडाधिकाऱ्यांनी शहर महानगरपालिकेच्या मुख्य अग्निशमन अधिकाऱ्यांना दुकान सील करण्याचे अंतिम आदेश निर्गमित केले. आजची कारवाई. वरिष्ठ न्यायालयाच्या आणि प्रशासनाच्या आदेशानुसार आज सकाळी मोठ्या पोलीस बंदोबस्तात अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि प्रकाश जैन यांचे अनधिकृत दुकान सील केले. या कारवाईमुळे शहरातील अनधिकृत फटाके विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. टीप: ही कारवाई निवासी भागात सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे, कारण विनापरवाना फटाके साठा मोठ्या दुर्घटनेला निमंत्रण देऊ शकतो.
बरेच दिवस वैयक्तिक वाद आहे. अ, एका लायसनवर दोन फटाके आहेत, दुकान आहे आणि आज अ, ते वादास अ, मा- माननीय जिल्हाधिकारी यांचा असे आदेश होते की सदर दुकान हे तात्पुरत्या स्वरूपात सील करण्यात यावे. ज्यानंतर चौकशी आणि जे निर्णय होतील त्यानंतर ते सील ओपन करण्यात येईल. किती अ, ज्यांच्याकडून जे रिझल्ट येईल त्या पद्धतीने ते कारवाई करण्यात येईल.
काय दुकानाचं नाव होतं सर?
आणि अ, स- प्रकाश सखाराम जैन यांचे दुकान होते, फटाका दुकान, अ, आणि अ, दोन चौदा सत्याहत्तर या मालमत्ता क्रमांकावर दुकान होते.
सर, काही गोडाऊन वगैरे होता का?
नाही नाही, सध्या तरी दुकानाचीच आहे ऑर्डर, तर दुकानाचीच केली. ठीक, thank you.